ग्रीन टीमध्ये आपण आता घालत आहे लिंबू ग्रीन टीचा. त्याच्यानंतर येतं आहे सेंधव मीठ, अद्रक, सब्जा बी, हनी, तुळस, पुदिना असे टोटल 11 आयुर्वेदिक पदार्थांपासून बनलेला आपला ग्रीन टी आहे. सब्जा वेट लॉसला, फॅट लॉसला याचा भरपूर उपयोग होतो. अद्रक सगळं फ्रेश अद्रक असते आपल्याकडे. हनी, दोन फ्लेवर आहेत, एक ज्योती चौकात, मिरज. माझं नाव Amit Koli, राहणार सांगली. आरोग्यम् ग्रीन टीचे आपण फ्रँचायझी मॉडेल पण केलेलं आहे. कोणाला जर फ्रँचायझीसाठी कोण इच्छुक असेल तर त्यांनी 93 7017.